उद्या रजा वाया जाऊ नये, सामाजिक कार्य करायचं आहे पण रजा ही आपली राहिली पाहिजे, उद्या तिथल्याही मुलांना अन्याय होऊ नये या भावनेतून त्यांनी आज रविवार असून आपल्या प्रपंचाचा अतिशय मोलाचा दिवस असतो, कारण एकच दिवस सुट्टी असते, परीक्षेचा कालावधी आहे, तो सुद्धा त्यांनी हे करून आपल्याकडं सामाजिक बांधिलकी म्हणून, तर फक्त काय सामाजिक संघटना नाही, शिक्षक संघटना सुद्धा यात भरपूर हिरिरीनं भाग घेतलेला आहे. आणि आदरणीय सर या ठिकाणी काटमोरे सर, बरोबर आहे?
बाबर सर.
हा, तर हे सगळेजण आपल्याकडं कपिल पाटील सरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आलेले आहेत. आता हा या असं दप्तरात ती घालून ठेवा. आणि या ठिकाणी सरांची टीम एवढ्या अडचणीत, कारण इथं बोपल्याचा बंधारा थोडासा खचलेला आहे, ती टीम सुद्धा येणार होती, परंतु यातून त्यांनी दोन टीमा केल्याने आपल्या शाळेला बहुमोल मदत दिली. त्याबद्दल शाळेचा एक मुख्याध्यापक, एक सहकारी म्हणून मी सर्वांचं तुमचं स्वागत पहिल्यांदा करतो आणि आभारही मानतो. आणि या तुमच्या वह्या पुस्तकं ज्या असतील यांचा आम्ही पुस्तकाने लावू आणि तुम्हाला ग्वाही देतो. सगळीच मुलं बरोबर आहे. हा, आता पहिल्यांदा चौथीची मुलं या.